नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पाला आपण नेहमीच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतो, हो की नाही? मग गुळ खोबऱ्याचे मोदक केले तर कसं होईल? कशी वाटली तुम्हाला ही आयडिया? म्हणजे तुम्ही करत असालच कदाचित किंवा केलेले असतील, परंतु म्हटलं चला आज संध्याकाळच्या नैवेद्याला गणपती बाप्पाला आपण गुळ खोबऱ्याचे मोदक करूयात आणि त्याचा नैवेद्य म्हणजेच खिरापत म्हणून देऊयात. आज माझ्याही मनात असंच आलं की आज आपण गुळ खोबऱ्याचे मोदक करूयात आणि गणपती बाप्पाला त्याचा नैवेद्य दाखवूया. पण हे गुळ खोबऱ्याचे मोदक मी कसे केले हे बघण्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात आणि बघूयात कसे करायचे मोदक ते. आता आपण पहिल्यांदा एक वाटी हे भाजलेलं खोबरं, सुकं खोबरं आहे बरं का, ते आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. नंतर त्याच्यात आपण अर्धी वाटी गूळ घेतलाय तो घालून घेऊया. ही आपली काजू बदामाची पूड करून ठेवली ती आपण अर्धी वाटी घालूया. ही ऑप्शनल आहे, अर्धी वाटीच्या ऐवजी एक वाटी वापरली तरी सुद्धा चालू शकेल. आणि अगदी अर्धा चमचा भाजलेली खसखस, याच्यात आपण वेलदोड्याची पूड घातली तरी सुद्धा चालू शकते. पण हा गुळ खोबऱ्याचा जो मुळात स्वाद आहे ना तो अतिशय चांगला आहे. बोलते अरे हो, ह्याच्यात आपलं तूप घालायचं राहिलं बरं का. ह्याच्यात आपण अंदाजे हे एक लहान चमचा आणि थोडासा आणखीन वरती अंदाजे आपण 1.5 टीस्पून साजूक तूप आपण ह्याच्यामध्ये घातलंय, म्हणजे मग आपल्या मोदकाला थोडासा ओलसरपणा येईल. आता आपण ह्याला झाकण लावूयात आणि उघड बंद उघड बंद करत आपण आपलं मिश्रण बारीक करून घेऊयात. आता बघूयात बरं का आपलं मिश्रण कसं झालंय ते, आहे की नाही. साधारण आपण 1-1.5 चमचा तूप घातलं होतं आणि उघड बंद करत आपण एक 4-5 वेळेला मिक्सर फिरवलं होतं. त्याचा असा एक लाडू करून बघायचा बरं का. हा लाडू झाला याचा अर्थ आपले मोदक आता व्यवस्थित होते. आता असा हा मोदकाचा साचा मिळतो बरं का, याला पट्टीचा मोदकाचा साचा असं म्हणतात. असा साचा आपण मोदकाला वापरायचा. याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे मोदक करता येतात, म्हणजे काजूचे किंवा खव्याचे सगळ्या प्रकारचे मोदक करता येतात. याला आपण ना आधी पहिल्यांदा थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे आपले मोदक पटकन निघतात. आता हे आपलं करून झालंय. आता आपण याच्यामध्ये आपलं हे जे सारण आहे ना ते घालून घेऊया. आधी पहिल्यांदा थोडं थोडं घालून घ्यायचं आणि मग नंतर आपण त्याच्यामध्ये वरच्या बाजूने पुन्हा आणखीन दाबून भरायचं, म्हणजे मग काय होतं आपला मोदक जो आहे तो चांगला भरीव तयार होतो. आता याच्यामध्ये आपण एखादा पिस्त्याचा किंवा काजूचा काप सुद्धा मध्ये घालू शकतो. जसं हे भरून घेतलं तसं इकडचा भाग सुद्धा आपण भरून घेऊया.
याच्यामध्ये आपल्याला वाटलं तर आपण खजूर सुद्धा घालू शकतो बरं का. म्हणजे आपल्याला गूळ किंवा साखर जर वापरायचं नसेल तर याच्यामध्ये आपण खजूर बारीक करून घातला तरी सुद्धा चालू शकतो. तर मध्ये मध्ये आपण असे हे काजू घालून घेऊयात. समजा जर वाटलं तर आधी आपण ज्या वेळेला हे सारण घातलं ना त्याच्या आधी सुद्धा आपण काजू पिस्ते लावू शकतो, म्हणजे वरनं छान ते दिसतात. पण आज आपण याच्यामध्ये याचं स्टफिंग करणार. ते आपले भरून झाले. आता हे आपण एकत्र करूयात, चांगलं दाबून घेऊयात आणि नंतर बोटाने हे पुन्हा एकदा आत दाबून घ्यायचं, म्हणजे मग मोदकाला आकार चांगला येतो. जास्तीचं जे असेल ते काढून टाकलं तरी सुद्धा चालू शकतं. आहे की नाही आपले मस्त गुळ खोबऱ्याचे मोदक तयार झाले. आहे की नाही अगदी घरातलेच नेहमीचे पदार्थ आहे. गूळ आहे, खोबरं आहे, खसखस आणि सुकामेवा आहे. मुख्य म्हणजे हे सगळे पदार्थ लहान मुलांकरता बुद्धिवर्धक असे पदार्थ आहेत. आणि गणपती हा बुद्धिदेवता आहे, हो की नाही? आणि म्हणूनच त्याला गुळ खोबरं आवडत असेल आणि असे गुळ खोबरं आपण आपल्या मुलांना द्यायला पाहिजे असं गणपती बाप्पाची इच्छा असेल. आणि म्हणून एकदा तरी हे गुळ खोबऱ्याचे मोदक नैवेद्याला करायचे आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आणि आपल्या मुलांना द्यायचे, हो की नाही? अगदी सोपी झटपट अशी ही रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.